इथे मी हा रवा करण्यासाठी एक वाटी रवा चाळून हा बारीक रवा घेतलेला आहे. तर इथं कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे आणि हा रवा जो आहे तो मंद आचेवरती थोडासा भाजून घ्यावा. असा हलवत राहून हा रवा जो आहे तो थोडासा भाजून घ्यावा. गॅसची फ्लेम लो ठेवावी आणि असं हलवत राहून हा रवा थोडासा भाजून घ्यावा. आता आपला रवा भाजतोय तोपर्यंत आपण इथे हे 2 केळी घेतलेले आहेत. आता ह्या कट करून घेऊ आपण 2 केळी. आता ह्या केळी अशा कट करून घ्याव्यात, पातळ पातळ त्याचे स्लायसेस जे आहेत ते कट करून घ्यावेत. तर इथं आपली दोन्ही केळी जी आहे ती कट करून झालेली आहेत. आता इथं आपला रवा जो आहे तो चांगला बदामी कलरवरती भाजून झालेला आहे. असा रवा चांगला बदामी कलरवरती भाजून घ्यावा आणि आता मी हा दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेणार आहे. आता हा भाजून घेतलेला रवा जो आहे ते त्याच्यामध्ये मी त्या साईजची वाटी घेतलेली आहे आणि त्याने असं पाणी एक वाटी टाकून घेऊ आपण. आता एक वाटी पाणी टाकल्यानंतर त्या साईजची वाटी जी आहे ती एक वाटी दूध टाकून घेतलं ह्याच्यात. आता हे एकत्र चांगलं मिक्स करून घेऊ आपण. आता हे एकत्र चांगलं मिक्स करून थोडा वेळ एक 5 ते 10 मिनटं हे भिजत ठेवू असंच, म्हणजे आपला रवा चांगला फुगून दुधामध्ये आणि पाण्यामध्ये छानपैकी मऊसूद असा आपला रवा तयार होईल. आता आपला रवा भिजतोय तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट जे आहे ते चांगले तळून घेऊ तुपामध्ये. तर इथं एक वाटी रवा घेतला होता, त्याच रव्याच्या वाटीने हे साजूक तूप घेतलेलं आहे अर्धी वाटी, ते आता इथं कढईमध्ये टाकून घेऊ. आता ह्या साजूक तुपामध्ये हे ड्रायफ्रूट्स काही कट करून घेतलेले आहेत, काजू बदाम, ते थोडेसे तळून घेऊ आपण. काजू बदाम पिस्त्याचे काप तळत आहेत तोपर्यंत इथं ज्या वाटीने रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने इथं मी एक वाटी साखर घेतलेली आहे. ती साखर आता ह्या तुपामध्ये टाकून घेऊ आणि हे चांगलं एकत्र चांगलं मिक्स करून घेऊ आपण. साखर या तुपामध्ये चांगली विरघळली गेली पाहिजे. आता इथं 1-2 मिनिटामध्ये आपली साखर जी आहे ती तुपामध्ये चांगली विरघळली आहे, चांगली विरघळायला सुरुवात झाली आहे साखर.
एक कॅरेमल जे आहे ते कॅरेमल क्रंचसारखं जे आहे ते त्याला टेक्स्चर यायला सुरुवात झालेली आहे. असं हलवत राहावं आणि साखर चांगली मेल्ट होऊन द्यावी या तुपात. तर ही साखर चांगली मेल्ट झालेली आहे. आता आपण ही केळी जी कट करून घेतलेली आहे ती केळी टाकून घेऊ ह्याच्यात, म्हणजे केळी पण तुपामध्ये चांगली तयार होईल, शिजली जाईल चांगली. खूप छान त्याला असा एक वेगळ्या प्रकारचं टेक्स्चर येईल केळीला तुपामध्ये तळल्यामुळे आणि त्याची जी शिऱ्याची चव जी आहे ती खूप छान लागेल. आणि ह्याच्यामध्ये तुपामध्ये केळी जी आहे ती चांगली अशी तळून घ्यावी. असं हलवत राहून ही केळी जी आहे ती तुपामध्ये आणि साखरेमध्ये त्याचं चांगलं एकत्र मिश्रण तयार झालं पाहिजे. असं चांगलं एकत्र मिक्स करून घेऊ आणि केळी देखील तुपामध्ये चांगली तळली जाईल आणि त्याला एक वेगळाच आपल्या शिऱ्याला जो आहे तो त्याचा फ्लेवर तयार होईल. तर एक 2 मिनटामध्ये आपलं मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये टाकावी वेलची पूड. हे पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यावं वेलची पूड टाकल्यानंतर. तर हे आपण तयार करून घेतलेलं मिश्रण जे आहे तर त्याच्यामध्ये हा भिजत घातलेलं रव्याचं मिश्रण जे आहे ते असं हळूहळू टाकून घ्यावं. एकदम टाकू नये, नाही तर उडलं जातं, म्हणून असं सावकाश टाकून घ्यावं. आता हे पुन्हा चांगलं एकत्र मिक्स करून घ्यावं. आता हे सर्व मिश्रण चांगलं शिजून द्यावं आता हे मिश्रणामध्ये. आता हे सर्व मिश्रण एकत्र केल्यानंतर असं हलवत राहावं आणि आपला रवा जो आहे तो चांगला शिजून द्यावा या मिश्रणामध्ये. खूप छान असं टेक्स्चर जे आहे ते रव्याला आलेलं आहे. अगदी मऊसूद आपला रवा जो आहे तो तयार होतो. आजची रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच रेसिपीज पाहण्यासाठी. आणि घंटीचं जे बेल आयकॉन दिलेलं आहे ते देखील दाबा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये सांगा. तर 2 ते 3 मिनटं हे मिश्रण मी हलवल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपला शिरा जो आहे तो अगदी मौसूद, चवीला भन्नाट अशी ही रेसिपी झालेली आहे. आणि हा शिरा तुम्ही नेहमी देखील या पद्धतीने बनवून खाऊ शकता किंवा प्रसादाचा शिरा जो आहे तो देखील या पद्धतीने बनवून खाऊ शकता. खूप छान याची चव लागते, नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. आवडली असेल तर लाईक करा.
आता मी हा काढून घेते शिरा दुसऱ्या प्लेटमध्ये. तर तुम्ही पाहू शकता, चवीला अगदी अप्रतिम, मऊ लुसलुशीत असा आपला शिरा जो आहे तो या ठिकाणी तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. हा शिरा तुम्ही नेहमी कधी बनवता त्यावेळेस देखील अशा पद्धतीने बनवून खाऊ शकता किंवा हा प्रसादासाठी देखील या पद्धतीने तुम्ही शिरा बनवून खाऊ शकता. आजची रेसिपी कशी वाटली ती जरूर कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी. आणि आजची रेसिपीबद्दल जरूर कमेंट करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर.